वटपौर्णिमेची कथा. फार पूर्वी भद्र देशात अश्वपती नावाचा राजा राज्य करीत होता. त्याला सावित्री नावाची एक अतिशय सुंदर, नम्र व गुणी मुलगी होती. पुढे सावित्री उपवर झाल्यावर राजाने तिलाच आपला पती निवडण्याची संधी दिली. सावित्रीने सत्यवान नावाच्या एका राजकुमाराची निवड केली. सत्यवान हा शाल्व राज्याच्या द्युमत्सेन नावाच्या अंध राजाचा मुलगा होता. शत्रूकडून हरल्याने आपल्या राणी व मुलासह जंगलात राहत होता. परंतु सत्यवान हा शूर व गुणी होता, पण तो अल्पायुषी होता. भगवान नारदांनी सत्यवान अल्पायुषी असल्याने सावित्रीने त्याच्याशी लग्न न करण्याचा सल्ला दिला. पण सावित्रीने तो अमान्य केला. तिने सत्यवानाशी विवाह केला. विवाहानंतर सावित्री व सत्यवानचे आई वडिलांसोबत ती जंगलात राहू लागली. सत्यवानाचा मृत्यू जेव्हा 3 दिवसांवर येऊन ठेपला, तेव्हा सावित्रीने वटसावित्री व्रत करण्यास आरंभले. तिने 3 दिवस उपवास केला. सत्यवान जंगलात लाकडे तोडण्यास निघाला तेव्हा सावित्रीही त्याच्यासह गेली. अचानक लाकडे तोडता तोडता त्याला भोवळ आली व तो जमिनीवर पडला. यमधर्म तिथे आला व सत्यवानाचे प्राण नेऊ लागला. सावित्री यमधर्माच्या मागे आपल्या पतींबरोबर जाऊ लागली. यमराजाने सावित्रीस परत जाण्यास सांगितले, पण तिने नकार दिला. सावित्री यमधर्माबरोबर जाऊ लागली. तिने वाटेत पतिनिष्ठा, कर्तव्य आणि पतिव्रतेची भावना यांचे विद्वत्तापूर्ण असे विवेचन केले. तेव्हा यमधर्माने तिला 3 वर मागण्यास सांगितले, पण पतीचे प्राण न मागण्याची अट घातली. सावित्रीने पहिला वर मागून सासू सासऱ्यांचे डोळे परत मागून घेतले. दुसरा वर मागून त्यांचे राज्य परत मिळवून घेतले. तिसरे वर मागण्याआधी सावित्री यमधर्मास म्हणाली, तुम्ही साक्षात सूर्याचे पुत्र. स्वधर्माने तुम्ही राज्य चालवता, म्हणून तुम्ही धर्मराज म्हणूनही ओळखता. यावर यमराज म्हणाले, सावित्री, तू तुझा तिसरा वर माग व इथून मागे जा. यावर सावित्रीने तिसरा वर मागितला की तिला पुत्र व्हावा. यावर यमराज म्हणाले, तथास्तु. सावित्रीची पतिनिष्ठा पाहून यमराज देखील अचंबित झाले. आपल्या निर्णयापासून कधी मागे न हटलेले यमराज त्या दिवशी सावित्रीच्या पतिनिष्ठेपुढे झुकले व सत्यवानाचे प्राण सावित्रीस परत केले. धन्यवाद.